उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
श्रीराम विद्यालय कनाशी येथे पालक शिक्षक मेळावा उत्साहात पार पडला. श्रीराम विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय कनाशी येथे दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पालक शिक्षक मेळाव्याचे आयोजन उत्साहात करण्यात आले. या मेळाव्याचे अध्यक्षस्थान विद्यालयाचे प्राचार्य मा के एम पवार सर यांनी भूषविले, तर देवळा एज्युकेशन सोसायटीचे संचालक मा पी वाय जाधव तात्यासाहेब हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने करण्यात आली. विद्यार्थिनींनी स्वागत गीत व ईशस्तवन सादर करीत कार्यक्रमाची रंगत वाढवली. सन दोन हजार चोवीस पंचवीसचा वार्षिक अहवाल श्री संजय गवळी सर यांनी वाचून दाखवला. पालक मेळाव्याचा हेतू व महत्त्व श्री जे टी बत्तीशे सर यांनी स्पष्ट केला. प्रमुख पाहुण्यांचा प्राचार्यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. पालक शाळा यांच्यात सुसंवाद निर्माण करून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक व सर्वांगीण प्रगतीसाठी पालकांचा सहभाग वाढवावा हा मेळाव्याचा मुख्य उद्देश होता. विद्यार्थ्यांची उपस्थिती, शिस्त, अभ्यासक्रमातील प्रगती आदी मुद्द्यांवर चर्चा झाली. प्राचार्य मा के एम पवार सर यांनी पालकांच्या विविध प्रश्नांना समाधानकारक उत्तरे दिली. या कार्यक्रमास कनाशीचे सरपंच श्री अशोक चौरे, उपसरपंच सौ वैशाली शिरसाट, श्री अंबादासभाऊ देसाई, श्री सुधाकर पाटील, श्री पी सी पाटील, श्रीमती मंदाताई शेझोळे तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री गोसावी सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री जे टी बत्तीशे सर यांनी केले. उलगुलान टुडे न्यूजसाठी प्रतिनिधी अमित बोरसे.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.